आणि आता चार पाच दिवस दोन दोन तासच झोपागाड्या ओपन कामच का हो आपले फुलनाई फुलाची नाही नाही ही फुलनाई फुलाची फात आहे हा एक पंचवीस वर्षाचा तरुण काय गावात काम केलं काय समाजासाठी लढतोय इथं अठरा पगड जातीसाठी याचा खरा आनंद म्हणून मी इथपर्यंत झपावर जायचं आणि मंगेश दादाची आपल्याला गाठ घ्यायची मंगेश दादाला आशीर्वाद द्यायचा आणि शंभर टक्के तुम्ही खासदार होणार आणि आमच्या करंदीला सत्कारासाठी तुम्हाला यावं लागेल निश्चितपणे आमच्या उत्तरेश्वर मंदिराला शंभर टक्के तुमची भेट नमस्कार हो शंभर टक्के तुम्हाला आपलं स्वप्न साखर वाणारी सकाळी साडे जाऊन लिहिले ते लोकेशन मिळालं आम्हाला तुम्ही नेमके कुठं लोकेशन पैठणमध्ये मग असे असं घेतलं पैठण आमची मुलगी आमची तिकडे बरं आहे का एकदम पैठणला बरं आहे नाही येणार तो माझा जो सुटल्याला वारा लागलेली आधी तो सांगतो दिसणार नाही पण लय मोठ्या प्रस्तापाच्या विरुद्ध तुमची लढाई आणि तुमचे विचार तुमचे आचार आणि तुमचं जे सगळं समाजासाठी सगळ्या तरुणासाठी जे वागणं याच्यामुळं तुम्ही आता कधीच येणार नाही आणि कारण भविष्यातही तुम्ही हे या उद्देशाने गेले फक्त समाजाच्या भल्यासाठी चाललेले मग तिथं अठरा बगड जातीचा समाज तुम्ही एकत्रित घेऊन तुम्हाला क्रांती करणारे आशीर्वाद नाही तुम्हाला सांगतो शंभर टक्के आणि आपली वाचा आमच्या उत्तरेश्वर महाराज भरपूर कोटू म्हणून घ्यायचा आँ. शंभर टक्के तुम्हाला आणि हे खरे तुमची मावळे जी आहेत ना यांची खरी नोंद होणार आता सगळे फिरायला हो अख्खं गाव बिन पावले राहू सगळ्यांना देत नाही लोक अक्षर डायरेक्ट कांदार घेतात मंदिरात नेऊन ते सभा घेतात आणि डबल गाडीला घुसून आणतात लाख रुपया मानिक पैसा का आपल्याला आपल्याला कीर्त सांगायला यायची पैसा कोणा पैसे पाहिले हो कीर्त करणारे माणसं असावे आणि आपल्यात हा मंगेश दादा सारखा माणूस कीर्त करणार जन्माला आला त्यासाठी आपण साथ देणं हे महत्वाचं करेक्ट काम लोक करणार आणि मंगेश दादा कमीत कमी माझा अंदाजे इतरांनीच मतांनी नोंद झाली पाहिजे जर मोदींना सत्कार नाही का होणारी असे मुलाला आधार देणं असे मुलासंग आपण फिरणं मग हीच खरी जनसेवा आहे हीच खरी ईश्वर सेवा ईश्वर कोणी पाहिला माणसाच्याच रूपाने माणसं जनसेवाची करते यालाच म्हणायचं सेवा आता तुम्ही सगळेजण कष्ट कर करता त्याला खरोखर धन्यवाद द्यावं तेवढे थोडे नाव अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट